नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आता हा जो प्लॉट आहे हा कांदा प्लॉट आहे, लाल कांद्याचा प्लॉट आहे, काढणीला आलेला आहे. तर त्याच्यावरती मी काढणी कशा पद्धतीने करायची त्याचा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवणारच आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, जे उन्हाळा कांदा आहे त्या उन्हाळा कांद्याच्या ज्या लागवडी आहेत, जे आपण ज्याला उन्हाळा कांदा म्हणतो, गावठी कांदा म्हणतो, त्या कांद्याच्या लागवडी साधारणपणे चालू आहे. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना कांदा पीक म्हटलं की त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम जाणवतो की कांद्याला डोंगळे येणार किंवा कांद्याला डोंगळे येणं. आपण या ठिकाणी बघू शकतो की कांद्याला डोंगळे आलेले आहेत आणि कांदा दुबाळका होणं, कांद्याचे जे दुबाळका आहे का कांद्याचं जे डोंगळा आहे हे आल्यामुळे काय होतं की शेतकरी बांधवांची जे कांदा पीक आहे याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. कांदा पिकाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी घसरते. तर याच धर्तीवरती आजचा व्हिडिओ आहे, कांदा पिकाला डोंगळा येण्याचे कारण, त्याच्यावरती उपाययोजना काय करायच्या, कांदा पिकामध्ये जो दुबाळका होतोय तो दुबाळका का होतो, त्याच्या उपाययोजना कशा पद्धतीने करायच्या, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ तर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल Subscribe करून शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून इथून पुढे येणार जे नवनवीन व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचले जातील. शेतकरी बंधूंनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या कांदा पिकाचे व्हिडिओ मी आपल्याला साठी बनवत असतो, पाठवत असतो, आपण भरभरून असं प्रेम करता. पण शेतकरी बंधूंनो, कांदा पीक म्हटलं की बऱ्याच शेतकरी बांधवांचं काय होतं की कांदा पीक करत असताना जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाला डोंगळे येतात, कांदा दुबाळका होतो, म्हणजे दोन भाग चा कांदा येतो आणि त्याच्यामुळे काय होतं की जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाची जे काढलेलं कांदा आहे त्या कांद्याची क्वालिटी खराब होती. तर हे जे दुबाळका आहे, हे डोंगळे आहेत, या पद्धतीनं जर डोंगळा कांदा म्हणतो आपण त्याला, तर ते डोंगळे काय येतात अशा पद्धतीनं ब्लोटिंग ऑफ the onion अशा पद्धतीने त्याला म्हणलं जातं. तर हे येण्याचे कारण कुठले सर्वप्रथम, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे की जे बियाणं आहे ते बियाणं खात्रीशीर असावं, घरगुती असावं, हा पहिला मुद्दा. किंवा जर आपल्याकडे स्वतः बनवलेलं बियाणं नसेल तर आपण चांगल्या ब्रँडेड कंपनीचं बियाणं वापरलं पाहिजे. जर नाही वापरलं, खात्रीशीर बियाणं नसेल, काय काय वेळेस काय होतं की जे कांद्याचं बी आहे ते बी अशा प्लॉटमध्ये जे आलेले डोंगळे आहेत याचं बी धरलं जातं आणि ते बाजारामध्ये विकलं जातं. याच्यापासून आपण सावधान राहून त्याच्यामुळे कांदा पिकाचं जे 3-4, 3.5-4 महिन्याचा जो कालावधी असतो तो आपला व्हायला जायचा नसेल तर आपण खात्रीशीर बियाणं वापरणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामुळे आपण काय करू शकतो, जे डोंगरा पीक आहे, कांद्याचं जे डोंगरा आहे ते डोंगराचं काय होईल, बंद होईल व डोंगरा येणार नाही. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की बियाणाचं सिलेक्शन झालं, परंतु त्याच्यानंतर काय होतं की जे कांदा पीक आहे ह्या कांदा पिकाची जे रोपं बनवत असताना रोपं आपण रोपं बनवत असताना वेगवेगळ्या व्हरायटी वापरत असतो, पण वेगवेगळ्या जे व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत, त्या वेगवेगळ्या हंगामानिहाय तयार केलेल्या आहेत. मग जर आपण रब्बी हंगामामध्ये जर आपण हे करत असेल तर त्याच रब्बी हंगामातले जे बियाणे आहे तेच वापरलं पाहिजे. खरीप हंगामात कांदा करायचा असेल तर जे लाल कांदा आहे त्या लाल कांद्याचंच वापरला पाहिजे, बियाणं वापरलं पाहिजे. त्याच्यानंतर उन्हाळा कांदा आहे त्या उन्हाळा कांद्याचं बियाणं वापरलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि तशा पद्धतीने बियाणं जर तयार केलेलं असेल तर त्यामुळे सुद्धा काय होऊ शकतं की आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. म्हणजे काय की समजा रब्बी हंगाम, उन्हाळी हंगाम आणि खरीप हंगाम, रांगडा हंगाम असे 3-4 हंगामामध्ये कांदा केला जातो. तर त्या त्या हंगामनिहाय आपण जाती निवडल्या पाहिजे. त्या त्या हंगामनिहाय आपण त्या जातींचे जे कांद्याचं बी ते तयार केलं तर आपल्याला हा एक फायदा होईल की आपल्या कांद्याला डोंगळे येणार नाही, दुबाळका कांदा होणार नाही. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो, जेव्हा आपण रोपं बनवत असतो, असं म्हटलं जातं की कांदा पिकाची जी रोपं आहेत ती रोपं तयार केली की कांदा पिकाची उत्पादनाची जी लढाई आहे ती लढाई निम्मी लढाई आपण त्याच ठिकाणी जिंकतो. म्हणूनच हे वाक्य वापरलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे तरी की कांदा पीक आहे त्या कांदा पिकाचं जे रोप आहे ते रोप तयार करत असताना सुद्धा आपण काळजी घेतली गेली पाहिजे. आता डोंगळे येत असताना डोंगळ्यांचं आणि कांदा रोपाचं काय नातं आहे, तर जर का कांदा रोपं जर खूप उशिरा लागवड करत असेल, म्हणजे साधारणपणे कांदा रोप आहे ते कांदा रोप जर समजा 55 ते 60 दिवसाच्या पुढे जर झाला असेल तर कांदा पिकाला हमखासपणे डोंगळे येणार, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून कांदा पिकाची जी रोपं तयार करतो ती रोपं साधारणपणे 45 ते 50 दिवसाच्या वयाची असावी आणि मग ती पुनर्लागवड आपण शेतामध्ये केली तर डोंगळा कमी येतो. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण जेव्हा पुनर्लागवड करतो ते पुनर्लागवड करत असताना नत्राचं प्रमाण आहे ते नत्राचं प्रमाण योग्य प्रमाणामध्ये ठेवलं गेलं पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की कांदा पिकामध्ये डोंगळे निघत असताना जे नत्र आहे ते नत्र कारणीभूत ठरतं. मग ते त्याच्यामध्ये नत्र कधी द्यायचं हा एक मुद्दा आणि नत्र किती प्रमाणामध्ये द्यायचं हाही एक मुद्दा. मी त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे की जो डोस आहे त्या डोसनुसारच आपण काय केलं गेलं पाहिजे, खतं आहेत जी खतं आहेत ती खतं टाकली गेली पाहिजे, ज्याच्यातून नायट्रोजन असेल, स्फुरद असेल, पालाश असेल किंवा बाकीचे मायक्रोन्युट्रिएंट असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, ती कांदा पिकाला जर गेली तर याचं योग्य व्यवस्थापन झालं तर कांदा पिकाला जे डोंगळे आहेत या पद्धतीचे ते डोंगळे येत नाही आणि कांदा पिकाचे जे दुबाळका आहे तो दुबाळका सुद्धा निघत नाही. आता त्याच्यामध्ये नत्राचा विषय निघाला म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे नत्र म्हणजे आपण युरियाच्या माध्यमातून देत असतो किंवा बाकीचे जे वरखत आहे त्या वरखतामधून सुद्धा नत्र त्याला जात असतं. तर शेतकरी बंधूंनो, नत्र हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की कांदा पीक घेत असताना नत्राचं जे डोस आहे तो डोस साधारणपणे 50, 55 आणि जास्तीत जास्त 60 दिवसापर्यंत दिला गेला पाहिजे. त्याच्यानंतर कुठल्याही पद्धतीचं नत्र हे कांदा पिकाला जाता कामा नये. ही जर काळजी घेतली तर आपल्याला नक्कीचपणे हे जे डोंगळा येणं म्हणतो, डेंगळा येणं म्हणतो किंवा जे दुबाळका कांदा म्हणतो याचं प्रमाण नक्कीच कमी होईल किंवा येणार सुद्धा नाही डोंगळा कांदा. म्हणून नत्राचं जर का प्रमाण आपण 55-60 दिवसाच्या पुढे जर दिलं गेलं तर 100% कांदा पिकामध्ये डोंगळे निघतात आणि अशा पद्धतीनं आपलं नुकसान होतं.
आता त्याच्यानंतर आपण जी वरखतं देतो ती वरखतं देत असताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये काय केलं गेलं पाहिजे, 55-60 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला काय खतं द्यायची ती खतं मी तर शक्यतो सांगताना बेसल डोसच द्या सांगतो, परत खत टाकू नका, एकदाच जोर लावा काय लावायचं तर. पण बरेच शेतकरी बांधव एक एक किंवा दोन दोन डोस टाकतात. ठीक आहे, काही जण बेसल डोस टाकत नाही, लागवड झाल्यानंतर एक 15-20 दिवसानंतर पहिला डोस टाकतात, त्याच्यानंतर पहिला डोस झाल्यानंतर 20-25 दिवसानंतर दुसरा डोस टाकतात. ठीक आहे, काही अडचण नाही. परंतु हे जे आपण जे वर खतं टाकतोय, जे स्प्रेडिंग करतो वरून, मग त्याच्यामध्ये 10 असं 20 असं 1840 असं युरिया त्याच्यामध्ये मिक्स करून टाकलं जातं, 24-24 टाकलं जातं, सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं जातं, त्याच्यानंतर बाकीचे काही मायक्रोन्युट्रिएंट टाकले जातं. तर हे साधारणपणे 55 ते 60 दिवसाच्या आतमध्ये पूर्ण खतं दिले गेले पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला जर कांदा ठिबकवरती असेल तर फक्त वॉटर सोल्युबल द्यायचे, बाकीचे कुठलेही खतं त्याला कांदा पिकाला नंतर 55 ते 60 दिवसानंतर देऊ नका. आणि जर दिले तर आपल्याला हा प्रॉब्लेम जो डोंगळा येणं किंवा दुबाळका कांदा म्हणतो आपण तो एक येणार आहे. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो, हे कांदा पीक घेत असताना 3-3.5 महिने आपण जे राबराब कष्ट करतोय तर त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा विषय. तर शेतकरी बंधूंनो, पाणी व्यवस्थापनामध्ये कधी कधी काय होतं की आपल्याकडं पाण्याचा मोठा गॅप पडतो. म्हणजे कांदा पीक हे कांदा पीक पाण्याला फार सेन्सिटिव्ह आहे आणि त्याची जी मुळी ती मुळी वरच्यावर असते आणि कांदा पिकाला फार ताणही सहन होत नाही आणि फार जास्त पाणीही सहन होत नाही. त्याच्यामुळे पाणी व्यवस्थापन करताना वापसा कंडिशनवरती जर आपण हे पाणी जर दिलं त्याला वरच्यावर तर आपल्याला हे जे डोंगरा येणं किंवा दुबाळका येणे हा प्रॉब्लेम आपल्याला उद्भवणार नाही. आणि जर का कधी कधी काय होतं की आपल्याकडं जो दोन पाण्यातला गॅप आहे तो कधी कधी जास्त 15-15 20-20 25-25 दिवसात गॅप पडतो. मग त्याला अनेक कारणे आहे. आपली डीपी जळाली असेल, लाईट नसेल, पाण्याची उपलब्धता नसेल, पाणी कमी पडलं असेल आणि आपण नंतर काय होतं की पाणी एकदा परत लाईट आली, आपल्याकडे सुविधा झाल्या किंवा कोणाच तरी पाणी घेतलं की आपण एकदम पाणी देतो आणि पहिला पडलेला ताण आणि नंतर दिलेलं जे पाणी आहे याच्यामुळे काय होतं की कांद्याची जी साईज आहे ती साईज अचानक वाढायला सुरुवात होते आणि कांदा फुटतो, दुबाळका होतो आणि कांद्याला डोंगरे येतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर शेवटचा एक मुद्दा मी आपल्याला सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये जे पोटॅश आपण कांदा फुगवणीसाठी जे पोटॅश देतो तर ते साधारणपणे योग्य प्रमाणामध्ये असावं. म्हणून मी जे <clears throat> Basal dose त्या बेसल डोस सुरुवातीला टाकायला सांगतो आणि शेवटला जे 05234 असेल, 0050 असेल याच्यातून त्याला पोटॅश जातं, पण तेही योग्य मात्रामध्ये असावं, जेणेकरून काय होतं की कांदा पिके ह्या कांदा पिकाचे जे पोटॅश आहे हे सेल मल्टिप्लिकेशनचं काम करत असतं. म्हणजे त्याच्यामधले ज्या सेल्स असतात त्या सेल्स डिवाइड होत असतात. डिवाइड होत असताना जर का अचानक पोटॅशचं प्रमाण जर वाढलं, त्याच्यामध्ये आपण जास्त पोटॅश टाकलं की माझ्या कांद्याची साईज जास्त व्हावी, माझा कांदा एकदम मोठा व्हावा, जर असं जर झालं तर कांद्यामध्ये जर पोटॅश जर अचानकपणे वाढलं आणि ते जर कांद्याने अपटेक केलं तर आपल्याला काय होतं की याच्यामुळं सुद्धा कांद्याचा दोन भाग झालेले दिसतात, कांदा फुटतो, कांद्याचा दुबाळका होतो आणि कांद्याला ह्या पद्धतीने काय होतं डोंगळे येतात. हा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये येतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कांदा काढणी योग्य वेळेवरती झाली पाहिजे. किंचितसा काय झाला पाहिजे की कांदा परिपक्व झाल्यानंतर किंचित थोडीशी अंतर ठेवायचं. एक दोन दिवस अगोदर आपण जर काढला तर कांदा पिकाचं काय होत नाही, डोंगळा किंवा जो दुबाळका म्हणतो आपण ते दुबाळका येत नाही. म्हणजे किंचितसा त्याच्यामध्ये परिपक्व होण्याच्या अगोदर काढून तो मुरला गेला पाहिजे, पात त्याची हे केली पाहिजे, त्याच्यातला अन्नरस खाली उतरला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. काय होतं की मार्केटमध्ये आपण एवढे कष्ट करतो, 2-4 महिने कष्ट करतो, कांदा पीक आणतो, एवढा खर्च करतो आणि जर का या पद्धतीनं डोंगळे निघले, दुबाळके निघले तर त्याच्यामध्ये मार्केटमध्ये आपल्याला कमी बाजार भेटतात. म्हणून मी या प्लॉटमध्ये आलो, या प्लॉटमध्ये डोंगळे आलेले म्हणून मला आठवलं की आजचा हा विषय शेतकरी बांधवांसाठी करावा, हा व्हिडिओ करावा. आणि येणारा जो उन्हाळी हंगाम आहे त्या उन्हाळी हंगामामध्ये बऱ्याच जणांच्या लागवडी झाल्या असतील, काही अजूनही लागवड करतायत आणि त्यानुसार काय होईल की शेतकरी बांधवांना याचा उन्हाळी कांद्यामध्ये हा जो प्लॉट आहे हा लेट खरीपचा प्लॉट आहे, आता काढायला प्लॉट आहे, परंतु जे शेतकरी बांधव आता उन्हाळी कांदा करताय त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ आहे, नक्कीच हे जे माहिती आहे या माहितीचा शेतकऱ्यांना फायदा होईल. या हेतूने आजचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओला आपल्याला नक्की आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.